हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे आधार कार्ड संबंधित. तर आधार कार्ड करेक्शन करण्याची ही सरकारने एक लिमिट दिलेली आहे. डेट ऑफ बर्थ तुम्ही किती डाव करेक्शन करू शकता, ॲड्रेस किती डाव करेक्शन करू शकता, जन्मतारीख, नाव, स्पेलिंग मिस्टेक, तर भरपूरसे करेक्शन तुम्ही याची तुम्हाला सरकारने लिमिट दिलेली आहे मित्रांनो. तर त्याकरिता डॉक्युमेंट कोणते लागणार आहे आपल्याला, त्याकरिता आपण फोनवरून अप्लाय करू शकतो का किंवा लॅपटॉपवरती अप्लाय करणे आवश्यक राहतील, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर माझे नाव राज मित्रांनो. तर असेच न्यू न्यू video बघण्याकरिता तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे video ची हर एक नोटिफिकेशन येत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर तुम्हाला सगळ्यात आधी गुगल क्रोमला उघडून घ्यायचे आहे. तर बघू शकता, तर बघा इथे तुम्हाला माहिती दिलेली आहे मित्रांनो, आधार कार्ड संबंधित अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती पहा. तर बघू शकता इथे मोठ्या स्क्रीनमध्ये तुम्हाला दाखवल्या जात आहे मित्रांनो, आधार कार्ड संबंधित अत्यंत माहिती, आधार कार्ड करेक्शन लिमिट, नाव, जन्मतारीख, जेंडर, पत्ता जाणून घ्या सविस्तर माहिती. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघणे गरजेचे आहे मित्रांनो. Aadhar card limit, Aadhaar card हे प्रत्येक ठिकाणी लागणारे अत्यंत महत्त्वाचे असे कागदपत्र आहे मित्रांनो. Aadhaar card, bank, ration card तसेच पॅन कार्ड इतर बऱ्याच ठिकाणी जोडले लिंक आहे. तसेच आता मतदान कार्डसुद्धाला आधार कार्ड लिंक करायचे आहे. आधार कार्ड संबंधित खाली दिलेली माहिती प्रत्येक व्यक्तीला माहीत असणे गरजेचे आहे मित्रांनो. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब कराल. तर बघा, आधार कार्ड लिमिट संबंधित अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती, आधार कार्ड लिमिट, आधार कार्डवरील दुरुस्ती किती वेळा करू शकतो आपण. तर आजच्या व्हिडिओमध्ये भरपूरसे आपले डाऊट्स क्लिअर होणार आहे मित्रांनो. आधार कार्ड लिमिट संबंधित अत्यंत माहिती आपण बऱ्याचदा पाहतो की काही जणांच्या आधार कार्डवरील नाव, जन्मतारीख किंवा पत्ता किंवा जेंडर हे चुकीचे झाले असते, त्यामुळे त्यांना बँकेत किंवा इतर कामात अडचणी येतात. ते दुरुस्त करण्यास आधार केंद्रावर जाऊन त्यांना करावा लागतो आणि ते दुरुस्त करून घेतात, पण त्यांना आधार संबंधित सर्वात माहिती अशी माहिती नसते, यामुळे त्यांना इतर खूप त्रास सहन करावा लागतो मित्रांनो. आधार कार्ड दुरुस्त करण्यापूर्वी आपल्या इतर कागदावरील नाव, स्पेलिंग, जन्मतारीख हे एक समान आहे का पाहूनच घ्या, त्यानुसार आधार कार्ड दुरुस्त केले पाहिजे. यामुळे तुम्हाला पुन्हा आधार कार्ड दुरुस्त करावे लागणार नाही, तर तुम्हाला आधार आणि दुरुस्त करण्याची मर्यादा ओलांडली जाणार नाही मित्रांनो. आधार दुरुस्त करण्यासाठी नाव, जन्मतारीख, पत्ता, जेंडर इत्यादीसाठी आहे. तर काही बदल करायचा असल्यास यासाठी मर्यादा आहेत, तुम्हाला त्या माहिती असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर त्या मर्यादा बघूया मित्रांनो.
Aadhaar card limit, Aadhaar कार्डवरील दुरुस्ती किती वेळा आपण करू शकतो मित्रांनो, तर त्यांची परिपूर्ण माहिती भरपूर लोकांना नसते. तर ते डाऊट्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करून घेणार आहे मित्रांनो. तर बघा, दुरुस्ती मर्यादा, नाव बघा जास्तीत जास्त 2 वेळा. तर नाव तुम्ही जास्तीत जास्त 2 वेळा करेक्शन करू शकता मित्रांनो. त्यानंतर जन्मतारीख ही 1 वेळा तुम्ही करेक्शन करू शकता. पत्ता मर्यादा नाही, कितीही वेळा तुम्ही करेक्शन करू शकता. आणि जेंडर 1 वेळा करेक्शन करू शकता. तर बघा इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता मित्रांनो, name, date of birth, gender आणि ॲड्रेस. तर बघू शकता इथे दाखवलेलं आहे 2 वेळा, 1 वेळा, 1 वेळा आणि खूप वेळा. तर तुम्ही भरपूर वेळा इथे ॲड्रेस चेंज करू शकता मित्रांनो, त्यांची इथं मर्यादा दिलेली नाही. तर प्रत्येक आधार कार्डला आधार कार्ड धारकावरील माहिती असणे आवश्यक आहे, यामुळे पुढे अडचणी येणार नाही. तर बघू शकता बरेच जण एखाद्या ठिकाणी व बसत नसले इतर कारणामुळे दुरुस्ती करीत असते, परंतु एकदा लिमिट पूर्ण झाल्यानंतर पुन्हा बदल करायचा असेल तर आधार केंद्रावर करता येत नाही. तर बघू शकता तुम्ही, ही होती आधार कार्ड संबंधित माहिती. तर बघू शकता UID प्रादेशिक कार्यालयात भेट देऊन आधार कार्डवरील जेंडर, जन्मतारीख, नाव अपडेट करण्यासाठी एक वरिष्ठ मर्यादा पलीकडे बदल करणे शक्य आहे. तर बघू शकता ही होती आधार कार्ड संबंधित परिपूर्ण माहिती मित्रांनो. तर video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करणे आणि तुमच्या मित्राला शेअर करणे आणि Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे हे अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर धन्यवाद मित्रांनो, आपण येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.